एक व्यापारी असलेल्या व्यक्तीच्या मोबाईलवर काही सुंदर सुंदर तरुण्यांचे फोटो येतात. त्यापैकी एक फोटो तो व्यापारी सिलेक्ट करतो आणि सिलेक्ट केल्यानंतर त्या ज्या तरुणीचा नंबर आहे त्याच्यावर कॉल करतो आणि त्या तरुणीला भेटण्यासाठी जवळच असलेल्या एका लॉजमध्ये जातो. त्या तरुणीसोबत त्या ठिकाणी काही वेळ घालवतो. पण मात्र त्या ठिकाणाहून तो खाली येत असताना, हॉटेलच्या बाहेर येत असतानाच दोन तीन जण त्याला त्या ठिकाणी अडवतात आणि या ठिकाणी तू काय करत होता, कोणासोबत करत होता अशी धमकी त्या व्यापाऱ्याला देतात आणि सांगतात की तू जे काही केलंय त्याची सगळी माहिती आमच्याकडं आहे आणि ही माहिती आम्ही जर तिथं दिली तर मग तुझं काहीही खरं नाही, तुझं संपूर्ण जे व्यवसाय आहे ते उद्ध्वस्त होईल, तुझ्यावरती कायदेशीर कारवाईसुद्धा होईल. आता हे सगळं ऐकून तो व्यापारी मोठ्या प्रमाणात घाबरला आणि त्या ठिकाणी तेवढ्यातच एक पोलीसवाला आला आणि पोलीसवाला आला आणि त्या व्यापाऱ्याला घेऊन थेट पोलीस स्टेशनमध्ये चल, तुझ्यावर कारवाई करतो, तू अशा पद्धतीचं कृत्य का केलंस अशी त्याला विचारणा करू लागला. पण मात्र त्या ठिकाणी अजून एक दोन लोक जमा झाले आणि त्यांनी त्या पोलिसांची समजूत काढून हे प्रकरण इथंच मिटवा, ह्या व्यापाऱ्याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊ नका असं सुद्धा सांगितलं. पण मात्र तो पोलीस ऐकायला तयार नव्हता. तो त्या व्यापाऱ्याला घेऊन थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेल्यानंतर त्या व्यापाऱ्याला सांगितलं की तुझ्यावर आता अशी अशी कारवी कारवाई होईल, एवढ्या एवढ्या दिवसाची सजा तुला मिळेल, म्हणून तुला आता लवकर काय प्रयत्न करायचे तर कर, तुला असं असं आम्ही या ठिकाणी सोडून देऊ, तुझ्यावर काही कारवाई होणार नाही. पण मात्र त्या व्यापाऱ्यांना जेव्हा डिमांड विचारली तेव्हा त्या पोलिसांनी त्याला जास्त पैशाची मागणी केली होती. पण मात्र त्याच्याकडे तेवढे पैसे नसल्यामुळं तो म्हणला आत्ता दोन मिनिटात मी पैशाचा बंदोबस्त करतो आणि तो त्या ठिकाणाहून फरार होऊन थेट त्याच्या घरी पोहोचतो आणि घरी पोहोचल्यानंतर जे काही संपूर्ण प्रकरण सा घडलेलं आहे ते त्याच्या बायकोला सांगतो. बायको जेव्हा हे संपूर्ण प्रकरण ऐकते तेव्हा मात्र खंबीरपणे त्याच्या पाठीमागं उभा राहते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी स स्पष्टपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येऊन जाईल. तर ही संपूर्ण जी घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे बरेली नावाचा, आणि त्याच बरेली जिल्ह्यामध्ये किल्ला पोलीस स्टेशन आहे, पोलीस ठाणा आहे आणि त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक किल्ला नावाची पोलीस चौकीसुद्धा आहे आणि त्याच पोलीस चौकीच्या परिसरामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. तारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी राहत असलेला एक व्यापारी होता. बेकरीचे त्याचे शॉप्स होते, छोटी कंपनीसुद्धा होती आणि तो त्या परिसरामध्ये राहत होता. एक दिवस त्याच्या मोबाईलवर काही सुंदर सुंदर तरुण्यांचे म्हणजे कॉल गर्लचे फोटो आलेले होते आणि त्यापैकी त्याला एका मुलीचा, तरुणीचा फोटो आवडला आणि त्यानं त्या फोटोवर क्लिक केलं. म्हणजे तो फोटो आवडल्यानंतर कॉन्टॅक्ट केला आणि त्या तरुणीला भेटायला तो लॉजमध्ये गेला. पण मात्र लॉजमध्ये भेटल्यानंतर सगळं काही केल्यानंतर त्या ठिकाणाहून तो जेव्हा बाहेर आला त्याला पोलिसांनी पकडून पोलीस स्टेशनमध्ये नेलं. कारवाई करायची का पैसे द्यायचे असं ठराव त्या ठिकाणी ठेवण्यात आला. पैशाचा बंदोबस्त करतो म्हणून व्यापारी तिथून फरार झाला. घरी आला, घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या बायकोला सांगितला. पण मात्र बायकोनं हे सगळं प्रकार ऐकल्यानंतर त्याची बायको म्हणे चला नीट पोलीस स्टेशनमध्ये चला. त्याच्या नवरा म्हणे अरे बाबा मी पोलीस स्टेशनमधूनच आलो, पैशाचा काही बंदोबस्त झाला नाही म्हणून मी घरी आलो, उलट मला तू पोलीस स्टेशनमध्ये नेतीयस. ती म्हणे अजिबात घाबरू नका, घाबरायचं काहीही कारण नाही. ती तिच्या नवऱ्याला घेऊन थेट जवळच्या दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिथं असणाऱ्या इन्स्पेक्टरला सांगितला आणि त्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर होते ते म्हणजे हरेंद्र सिंग. हरेंद्र सिंग यांना घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यांनी हे संपूर्ण प्रकरण गांभीर्यानं ऐकून घेतलं आणि मग त्या चौकीमध्ये जो पोलीस होता त्याला कॉन्टॅक्ट केला, त्याला संपर्क केला आणि विचारलं अशा अशा पद्धतीनं तुमच्या परिसरामध्ये काही घडलंय का आणि हे सगळं घडलंय तर ते नेमकं काय. तर समोरचा जो पोलीस होता तो म्हणला अशा अशा पद्धतीनं घडलंय, पण तो जो आरोपी आहे तो आमच्या हातातून निसटून गेलाय, तो फरार झाला. इकडं मात्र त्या इन्स्पेक्टरनं सांगितलं की तो फरार झाला नाही, तो आमच्या ताब्यात आहे आणि तुम्ही चौकशीसाठी या ठिकाणी या. आता ते चौकशीसाठी त्या पोलिसाला सुद्धा या इन्स्पेक्टरने या ठिकाणी बोलून घेतलं होतं. दूध का दूध पाणी का पाणी, खरं काय खोटं काय हे तपासून पाहायचं होतं. पण मात्र जेव्हा या व्यापाऱ्याला संपूर्ण प्रकार विचारला तेव्हा त्यानं सांगितलं की हे हे अशा अशा पद्धतीनं घडलं. पण मात्र त्याला फक्त एकच बाजू माहीत होती, दुसरी बाजू नेमकी काय आहे हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं. जेव्हा त्या इन्स्प इन्स्पेक्टरने त्या समोरच्या पोलिसाला त्या ठिकाणी बोलवलं, त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की हा व्यापारी एका तरुणीसोबत या हॉटेलमध्ये असा असा करत होता. मग त्या इन्स्पेक्टरने विचारलं की तो करत होता तर मग तुम्हाला याची माहिती कशी मिळाली, काही तक्रार वगैरे दाखल झाली आहे का? मग त्यांना सांगितलं की ज्या तरुणीबरोबर हा गेला होता त्याच तरुणीनं याच्या विरोधात तक्रार दिली आणि याच्यावर कारवाई करायची मागणी केली. मग इन्स्पेक्टरनं त्या तरुणीला सुद्धा त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि त्या तरुणीला बोलून घेतल्यानंतर त्या तरुणीनं त्याच्यावर आरोप लावले की यांनीच मला बळजबरी बोलवलं होतं, माझ्यासोबत असं असं केलं, पण मात्र त्या तरुणीला कोणीतरी बोलायला लावतंय, तिला कोणतरी स्क्रिप्ट दिलेली आहे असं त्या इन्स्पेक्टर साहेबांच्या लक्षात आलं. म्हणून त्या तरुणीला एकांतात घेऊन तिची सविस्तर चौकशी करण्यात आली आणि तिला विचारलं, जर तू खोटं बोलण्याचा प्रयत्न केला तर मग तुझ्यावरच कारवाई होईल. पोलिसांनी जेव्हा विश्वासात घेऊन त्या तरुणीला सगळं काही विचारलं तेव्हा समजलं की त्या तरुणीला लावून देणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याच परिसरामधला जो तो पोलीस होता तोच पोलीस आणि ती तरुणी या दोघा जणांनी मिळून त्या व्यापाऱ्याला फसवलं होतं आणि त्याच्याकडून सात लाख रुपये उखळण्याची संपूर्ण योजना केलेली होती. आता ही सगळी माहिती त्या तरुणीनं पोलिसांना दिलेली होती आणि मग त्या तरुणीच्या सांगण्यावरून तो जो पोलीस होता त्याच्यावर कारवाई करण्यात आली आणि तो जो व्यापारी आहे त्याला त्या ठिकाणाहून सोडून देण्यात आलं होतं. आणि ही जी घटना आहे, ही संपूर्ण गोष्टी आहे ती त्या परिसरातले जे एस पी साहेब आहेत राहुल भाटी यांच्यापर्यंत पोहोचली होती. त्यांनीसुद्धा गांभीर्यानं दखल घेतली होती. आणि असे किती पोलीसवाले आहेत जे असं त्या तरुणींच्या संपर्कात आहेत, अशा पद्धतीनं लोकांना फसवतात, त्यांच्याकडून पैसे उकळतात, याची संपूर्ण माहिती एस पी साहेबांपर्यंत पोहोचलेली आहे आणि ते या संपूर्ण घटनेचा अधिक तपास करत आहेत. जे त्या ठिकाणचे आरोपी आहेत, जे अशा पद्धतीनं करतात गुन्हे, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्या व्यापाऱ्याला त्याच्या बायकोमुळं सुटका होती ती मिळाली होती, त्याला त्या ठिकाणावर सोडून देण्यात आलं. त्या तरुणीवर आणि तो जो पोलीस होता त्याच्यावर कारवाई चालू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, कोण कोणाला कशा पद्धतीनं फसवत आहे हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून, गोष्टीवरून लक्षात येत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.